शहरातील नवीन पाणीपुरवठा योजनेतील कामे अत्यंत संथगतीने सुरू असल्याने असमाधानी असून 900 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीचे आणि जलशुद्धीकरण प्रकल्प, जॅकवेल, काही जलकुंभ ऑगस्टपर्यंत पूर्ण होऊन थोडाफार दिलासा मिळणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी दिली आहे.
ट्रीटमेंट प्लांट 900 mmच्या related water treatment plant August 15 पर्यंत झालं तर अजून मला मोठ्या प्रमाणावर रिलीफ त्या ठिकाणी भेटेल. माझं वॉटर ट्रीटमेंट प्लांट हर्सुलच्या तयार झाला, बट अनफॉर्च्युनेटली या वर्षी पाणीच कमी असल्यामुळे ते वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा मला उपयोग करता आला नाही पूर्ण क्षमतेने. त्यामुळे होपफुली या वर्षी आज वर्तमानपत्रामध्येच बातमी आहे की मान्सून केरलामध्ये पोहोचलेला आहे. कदाचित जून 18 पर्यंत किंवा जून 15 पर्यंत या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. जर तो लवकर आला आणि लवकर जर हर्सुल तलाव भरलं तर मोठ्या प्रमाणावर ह्या शहराचं म्हणजे मोठ्या योजना सुरू होण्यापूर्वीच ते मोठ्या प्रमाणावर रिलीफ भेटेल असे अंदाज आहे. आणि बहुतांश जे पाणी टाकी आहे, शक्तीनगर आहे, प्रतापनगर आहे, शिवाजीनगर आहे आणि हिमायत बाग आहे, दिल्ली गेट आहे, येत्या 1-2 महिन्यामध्ये ते पाणीचं टाकी आपल्याला मिळेल. त्यामुळे फक्त pressures, pumping hours, supply hours ते कमी होतील, बट मोठ्या प्रमाणावर सुधारणा जे आहे, हेवी रिलीफ नाही भेटणार, बट लाईट रिलीफ ते पाणीच्या टाकी आपल्या हँडओव्हर घेतल्यानंतर होईल. जसा टीव्ही सेंटरच्या घेतल्यावर ते प्रेशर इश्यूज होत्या, सप्लाय आवर्स कमी झालं आणि अनावश्यक जे पाणी वाया जायचं ते सर्व कमी झाले.